नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, शारदीय नवरात्राची सुरुवात होणार आहे. माता भगिनी ज्या सणाची वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात असा हा नवरात्री सण. नवरात्राचे संपूर्ण 9 दिवस सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत. शक्तिस्वरूप देवीची आराधना करण्यासाठी आणि सर्वश्रेष्ठ कालावधी मानला गेला आहे. मात्र या कालावधीत मासिक पाळी आल्यास काय करावे असा प्रश्न कित्येक वेळा महिलांना पडतो. मैत्रिणींनो, मासिक पाळीमध्ये देवपूजा कशी करावी, देवपूजा करावी की करू नये याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील तुम्ही आवर्जून बघा. नवरात्र व्रताचरण हे बहुसंख्य महिलांकडूनच केले जाते. नवरात्राच्या सुरुवातीलाच मासिक धर्म आल्यास व्रत करू नये, अशावेळी पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी व्रत करावे असे सांगितले जाते. या 9 दिवसात महिलांना कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी मासिक पाळी येऊ शकते. तो दिवस घटस्थापनेचा असू शकतो किंवा पंचमी किंवा अष्टमी किंवा नवमी असा कोणताही दिवस तो असू शकतो. अशावेळी या 9 दिवसात जर तुम्हाला मासिक पाळी आल्यास महिलांनी पूजा कशी करावी, नवरात्र व्रत करावे की करू नये, नवरात्र व्रताचा संकल्प केला असेल तर तो अखंडित राहण्यासाठी काय करावे, अशा विविध प्रश्नांची उत्तरे आम्ही या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. मैत्रिणींनो, नवरात्रीच्या दिवसात जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुम्ही पूजा करू शकत नाही किंवा कोणत्याही पूजेच्या वस्तूला स्पर्श करू शकत नाही. अशावेळी आपण मानस पूजा करावी. यामुळे तुमचे व्रत देखील अखंडित राहते. तसेच या दिवशी उपवास करावा, पूजा करू नये, पूजेच्या जागी देखील जाऊ नये. तसेच देवीला जर तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवणार असाल तर नैवेद्याचे जेवण आपण तयार करू नये. तुम्ही स्वतःसाठी उपवासाचे पदार्थ बनवून खाऊ शकता. फक्त देवीला दाखविला जाणारा नैवेद्याला तुमचा स्पर्श होता कामा नये. ज्या दिवशी तुम्ही शुद्ध व्हाल म्हणजेच 5व्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करून तुम्ही मनोभावे भक्तीने पुन्हा देवीची उपासना करू शकता. तसेच जर घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला 5वा दिवस असेल तर या दिवशी घटस्थापना करावी की करू नये हा देखील प्रश्न पडतो. या दिवशी तुम्ही घटस्थापना करू शकता, तसेच व्रत देखील करू शकता. पण चौथ्या दिवशी घटस्थापना करू नये, फक्त व्रत करावे. चौथ्या दिवशी घटस्थापना दुसऱ्या व्यक्तीकडून करून घ्यावी. मैत्रिणींनो, जर समजा तुम्ही घटस्थापना केली आणि यानंतर 2 किंवा 3 दिवसांनी मासिक पाळी आल्यास पुढचे 5 दिवस म्हणजे अष्टमी किंवा नवमीपर्यंत काय करावे असा प्रश्न देखील बऱ्याच स्त्रियांना पडतो. तर अशावेळी मानसिक पूजाच करावी. देवीच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करावा. मानस पूजा केल्याने तुमचे व्रत अखंडित चालू राहते. तसेच घटस्थापना करून पहिल्याच दिवशी जर तुम्हाला मासिक पाळी आली तर अशावेळी घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घ्यावी. घरातील व्यक्तींना पूजा करणे माहीत नसेल तर अशावेळी ब्राह्मणांची किंवा शेजाऱ्यांची मदत घ्यावी. मैत्रिणींनो, अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन करतात, हवन करतात. अशावेळी जर तुम्ही मासिक पाळीमध्ये असाल तर अशावेळी कन्यारत्नांना लांबूनच नमस्कार करावा, त्यांना स्पर्श करू नये. हवनामध्ये आहुती तुम्ही देऊ शकत नाही. यावेळी मनातल्या मनात तुम्ही पूजा करा. देवीचे नामस्मरण जप जास्तीत जास्त करा. जर तुम्ही घरात एकट्या असाल आणि जर तुम्ही मनात संकल्प घेऊन घटस्थापना केली असेल आणि पहिल्याच दिवशी जर तुम्हाला पाळी आली तर अशावेळी ब्राह्मणांची किंवा शेजाऱ्यांची मदत घ्यावी, कारण मासिक पाळीत तुम्ही देवपूजा करूच शकणार नाही. आणि व्रत अखंडित ठेवायचे असल्यास तर याची तयारी तुम्ही आधीपासूनच करून ठेवावी, कारण तुम्ही घटस्थापना केली आहे. त्यामुळे देवीजवळ रोज सकाळ संध्याकाळ पूजा आरती होणे गरजेचेच आहे. म्हणूनच जर तुम्ही एकट्या असाल तर तुम्हाला देवीच्या पूजेसाठी इतर लोकांची मदत घ्यावीच लागेल. मासिक पाळीत देवीच्या मूर्तीला, तसबिरीला स्पर्श करू नये. नवरात्रात मासिक धर्म आल्यास मनातल्या मनात दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. दुर्गा सप्तशती पाठ नसल्यास मोबाईलमधून किंवा इंटरनेटच्या साहाय्याने डाउनलोड करून दुर्गा सप्तशती म्हटले जाऊ शकते. एकांतात बसून देखील तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पठण करू शकता. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करूनच दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. दुर्गा सप्तशतीचे पठण किंवा श्रवण केल्यास व्रताचे पूर्ण फळ मिळते असे सांगितले जाते. नवरात्रातील व्रतसंकल्प घेतल्यानंतर नवरात्र सुरू असताना मासिक पाळी आल्यास मानसिक जप, नामस्मरण करावे. असे केल्याने पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होऊ शकते. तसेच देवी आपल्या मनोकामना पूर्ण करण्याचे शुभाशीर्वाद देते. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.